उत्तराखंडचे मुख्यमंत्री पुष्कर सिंह धामी यांनी त्यांच्या राज्यामध्ये मध्ये उत्तराखंडमध्ये समान नागरी कायद्यासंदर्भातलं विधेयक सादर केलेलं आहे आणि लवकरच उत्तराखंडमध्ये समान नागरी कायदा लागू होईल. गोव्यानंतर समान नागरी कायदा लागू करणारं उत्तराखंड हे पहिलंच राज्य ठरणार आहे आणि स्वतंत्र भारतामधलं ते पहिलंच राज्य ठरणार आहे जिथे समान नागरी कायदा हा इम्प्लिमेंट केला जाईल. हा कायदा लागू झाल्यानंतर उत्तराखंडमधील नागरिकांसाठी घटस्फोट, विवाह, मूल दत्तक घेणं आणि मालमत्तेची वाटणी अशा विषयांमध्ये सर्व धर्मियांसाठी सर्वांसाठी एकच कायदा असेल. उत्तराखंडमध्ये या कायद्याची यशस्वी अंमलबजावणी झाल्यानंतर पुढच्या टप्प्यामध्ये Gujarat, Maharashtra, हिमाचल, Assam या राज्यांमध्ये सुद्धा समान नागरी कायद्यासंदर्भात हालचाली होतील असं म्हटलं जाते. आज आपण सविस्तरमध्ये हा समान नागरी कायदा काय आहे हे जाणून घेऊयात आणि उत्तराखंडमधील कायद्यातील तरतुदी समजून घेऊयात आणि त्याच्यामुळे काय बदलणार याच्यावरती सुद्धा प्रकाश टाकूयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोल भिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. दोन हजार चौदा मध्ये केंद्रामध्ये सत्ता बदल झाल्यानंतर संपूर्ण देशामध्ये समान नागरी कायद्यासंदर्भातील चर्चांना उधाण आल्याचं आपण पाहिलेलं आहे. समान नागरी कायद्याचे समर्थन करणारे जसे आहे तसंच समान नागरी कायद्याचा विरोध करणारे सुद्धा आपल्या इथं आहेत. समान नागरी कायदा याला समर्थन करणारे ज्यांची समान नागरी कायद्यासंदर्भातली जी काही धारणा आहे ती सुद्धा वेगळी आहे आणि जे विरोध करणारे आहेत त्यांची धारणा जी आहे ती सुद्धा वेगळी आहे आणि यामध्ये अंधश्रद्धांचा किंवा ऐकीव माहितीचा भाग जास्त आहे असं दुर्दैवाने आपल्याला म्हणावं लागेल. समान नागरी कायद्यासंदर्भात इतकी चर्चा होण्याचं कारण काय? तर बघा, आजच्या दिवशी हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन, पारशी या समाजांसाठी त्यांचे स्वतंत्र असे पर्सनल कायदे आहेत. म्हणजे संपत्ती संदर्भात जर का एखादा वाद असेल तर पुढं काय याचं उत्तर मुस्लिम पर्सनल लॉनुसार वेगळं आहे आणि हिंदू सिव्हिल लॉनुसार ते वेगळं उत्तर आहे आणि यामुळेच युनिफॉर्म सिव्हिल कोड अर्थात समान नागरी कायद्याची मागणी होताना दिसतीये. युनिफॉर्म सिव्हिल कोड म्हणजे सर्वांसाठी समान कायदा ज्याचा कोणत्याही धर्माशी संबंध नसेल, सर्व धर्मियांसाठी तो समान असेल. पण कशासाठी? तर लग्न, घटस्फोट, दत्तक वारसा आणि मालमत्तेची वाटणी या संदर्भातच हा स्पेसिफिकली समान नागरी कायदा असणार आहे. संपूर्ण देशामध्ये समान नागरी कायदा लागू होईल अशी अपेक्षा असताना फक्त उत्तराखंडमध्येच हा कायदा लागू कसा काय केला जातोय असा प्रश्न जर का पडला असेल तर एक गोष्ट लक्षात घ्या की समान नागरी कायदा हा विषय राज्य सूचीमध्ये येतो आणि तो लागू करण्याची जबाबदारी ही त्या त्या राज्याची आहे आणि म्हणूनच उत्तराखंड सरकारनं समान नागरी कायद्याच्या अंमलबजावणीसाठी उच्च न्यायालयाच्या निवृत्त न्यायाधीशांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन केलेली होती. या समितीने मसुद्याचा अहवाल उत्तराखंडच्या मुख्यमंत्र्यांना सादर केला आणि त्यांनी लगेच तो विधानसभेमध्ये मांडलेला आपल्याला दिसून येतोय. उत्तराखंडच्या समान नागरी कायद्यामध्ये आहे काय? तर बघा, सर्व धर्मीयामध्ये मुलींसाठीचं लग्नाचं वय वर्ष कमीत कमी अठरा असेल आणि मुलांचं एकवीस असेल, हे त्यांनी त्याच्यामध्ये आणलेलं आहे. पुरुष आणि महिला दोघांना घटस्फोटासाठीचे समान अधिकार असतील. लिव्ह इनमध्ये जर का कोणी राहत असेल तर तसं त्यांनी रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे, नाहीतर त्यांना तीन महिन्याची जेल होऊ शकते, यासोबतच दंड होईल तो वेगळाच. लिव्ह इनच्या नात्यामधून जर का मूल जन्माला आलं तर त्या मुलाला संपत्तीमध्ये समान अधिकार असणार आहे. पुनर्विवाहासाठी महिलांसाठी विशेष अशी काही अट नसेल, म्हणजे महिला सुद्धा पुनर्विवाह करू शकतील. आणि अनुसूचित जमाती ज्या आहेत त्या उत्तराखंडमधील समान नागरिक कायद्याच्या कक्षेबाहेर ठेवण्यात आलेल्या आहेत. एकापेक्षा जास्त लग्नास मान्यता नाहीये, मग तो कोणत्याही धर्माचा असू द्या. आणि जर का पती जिवंत असेल, पत्नी जिवंत असेल तर दुसरं लग्न कोणालाही करता येणार नाहीये. लग्न केल्याचं रजिस्ट्रेशन हे कंपल्सरी असणार आहे आणि जर का रजिस्ट्रेशन केलं नाही तर कोणत्याही शासकीय योजनांचा लाभ घेता येणार नाहीये. आणि वारसा हक्कामध्ये मुलींना समान हक्क असणार आहे, धर्म कोणताही असो, हे त्याच्यामध्ये त्यांनी दिलेल्या विशेष अशा तरतुदी आहेत. आता या गोष्टी ज्या आहेत जरी त्यांनी बदललेल्या इथं असल्या, म्हणजे सर्व धर्मियांसाठी समान केलेल्या असल्या तरीसुद्धा धार्मिक परंपरा, विधी याच्यामध्ये मात्र कोणताही फरक पडणार नाही. म्हणजे जर का कोणाला लग्न करायचं असेल तर धर्म कोणताही असला तरीसुद्धा ते त्यांच्या त्यांच्या पद्धतीने लग्न करू शकतील आणि त्याच्यामध्ये कोणतीही आडकाठी येणार नाहीये, कायद्याचं तिथं कोणतंही बंधन असणार नाहीये. त्याच्यामुळे जो काही विरोध होतो समान नागरिक कायद्याला, तो विरोध करण्याचं कारण जे आहे ते बाजूला पडू शकतं असं म्हटलं जातंय. आता मी सुरुवातीला असं म्हटलं की समान नागरिक कायदा लागू करणारं उत्तराखंड हे स्वतंत्र भारतातील पहिलं राज्य असेल. तर गोव्यामध्ये जो समान नागरिक कायदा होता हा पोर्तुगीजांनी ऑलरेडी लावलेला होता आणि आहे तोच त्या ठिकाणी कंटिन्यू झालेला आहे. म्हणून स्वतंत्र भारतातील उत्तराखंड हे पहिलं राज्य असणार आहे. आता त्यांच्या कायद्यामध्ये ज्या तरतुदी आहेत त्यातल्या काही तरतुदी थोड्याशा डिटेलमध्ये सांगतो. जसं की ट्रायबल कम्युनिटीजला हा कायदा जो आहे याच्यातील तरतुदी ज्या आहेत त्या लागू होणार नाही आहेत. या विधेयकामध्ये असं म्हणलंय की nothing contained in this code shall apply to the members of any scheduled tribes within the meaning of clause twenty five of article three sixty six read with article one forty-two of the Constitution of India and the persons and group of persons whose customary rights are protected under part twenty-one of the Constitution of India. म्हणजे अनुसूचित जाती संदर्भात इथं त्यांनी स्पेसिफिकली मेन्शन केलेलं आहे की त्यांना लागू होणार नाहीये, त्यांची स्वतंत्र अशी परंपरा असल्यामुळे. दुसरा मुद्दा होता तो म्हणजे लिव्ह इन रिलेशन संदर्भातला, कारण की लग्न, संपत्ती, घटस्फोट याच्याविषयी तरतुदी असतील हे सगळ्यांनाच माहिती होतं, पण लिव्ह इन विषयी स्पेसिफिक तरतुदी असतील हे थोडंसं सगळ्यांसाठी आश्चर्याचं होतं. तर या विधेयकामध्ये असं म्हटलेलं आहे, the bill makes it obligatory for partners to a live in relationship within a state Whether they are resident of Uttarakhand or not to submit a statement of live in relationship. म्हणजे उत्तराखंडचे तुम्ही रहिवासी असाल किंवा नसाल, पण जर का उत्तराखंडमध्ये आहात आणि तुम्ही जर का लिव्ह इनमध्ये राहत असाल तर तुम्हाला तसं रजिस्ट्रेशन करणं हे कंपल्सरी आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. आता ह्या दोन महत्त्वाच्या तरतुदी आहेत उत्तराखंडच्या समान नागरी कायद्यातील. शेवटाकडे येताना हे सांगणं परत एकदा गरजेचं आहे की समान नागरी कायद्याचा आणि आरक्षणाचा काहीही संबंध नाही आणि इथं आरक्षणाला कुठेही धक्का लागलेला नाहीये, आरक्षणाचा विषय याच्यामध्ये मांडलेला नाहीये. येणाऱ्या काळामध्ये Gujarat, उत्तर प्रदेश, Maharashtra, Assam मध्ये सुद्धा समान नागरी कायदा येऊ शकतो असं म्हटलेलं आहे आणि त्या त्या राज्यातील राज्य सरकार त्या संदर्भात तरतुदी सुद्धा करू शकतात. समान नागरी कायदा ही राज्यांची जबाबदारी आहे आणि कलम चव्वेचाळीस मध्ये याचा स्पेसिफिकली उल्लेख केलेला आपल्याला दिसून येतोय. आता देश स्वतंत्र झाला तेव्हापासूनच खरं तर समान नागरी कायदा याच्याविषयीची चर्चा होताना आपल्याला दिसलेली आहे, पण गेल्या काही वर्षांमध्ये ती चर्चा अधिक जास्त होताना आपल्याला दिसली आहे. पण एकोणीसशे बावन्न मध्ये न्यायाधीश छागला आणि गजेंद्र गडकर यांनी या एकूणच विषयावरती मत मांडलेलं होतं, जे की फार महत्त्वाचं आहे. धार्मिक श्रद्धा, विश्वास आणि धार्मिक प्रथा यात निश्चित फरक केला पाहिजे असं त्यांनी म्हटलं होतं. सरकार श्रद्धा व विश्वासाचं संरक्षण करते, मात्र धार्मिक प्रथा सार्वजनिक सुव्यवस्थेच्या, नैतिकतेच्या, स्वास्थ्याच्या किंवा शासनाच्या समाज कल्याणाच्या धोरणाविरोधात जात असेल तर जनतेच्या भल्याच्या आड या प्रथांना आणू नये असं न्यायाधीश छागला आणि गजेंद्र कडकर यांनी म्हणून ठेवलेलं आहे, जे की आजच्या दिवशी सुद्धा फार रिलिव्हंट आहे. आणि यामुळेच युनिफॉर्म सिव्हिल कोड अर्थात समान नागरी कायदा हा सर्व समाज जे आहेत आपले इथं, सर्व धर्मीय जे आहेत यांच्यासाठी सुधारणा, शिक्षण आणि समृद्धीचा मार्ग निर्माण करेल अशी सरकारची अपेक्षा आहे, अशी घटनाकारांची अपेक्षा आहे आणि ही अपेक्षा निश्चितपणे पूर्ण होईल याच्याविषयी कोणतीही शंका नाही. आता तुम्हाला ही माहिती जर का आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला थोडं विसरू नका. धन्यवाद.